अहो
बारा गावचं पाणी पेल पिपेल निघ इथून. आता निघतो का तू तुझ्या तर निघ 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 लवकर, निघ लवकर इथून, निघ पटकन इथून निघ.
मला तुम्ही लय आवडते हो.
माझ्या आई बापाला पण आवडते मी, माझ्या नवऱ्याला बी आवडते.
नाही ते जाऊ दे, पण मग मला लय आवडते तुम्ही.
मग मी काय करू? का डोक्यावर पडेल काय? फरक बिरक होईल काय डोक्यामध्ये?
तुमचा फोन नंबर द्या ना मला.
मूस काढत का चांगली. चप्पलचा नंबर माहिती काय माझ्या? नऊ आहे. अशी सनकन बसल ना.
हॅलो,
आ
अरे काय करतो? किती पाच सहा वेळेस फोन केला, का बरं उचलला नाही?
झोपेल होतं रे.
झोपेला होता का?
हा
तुला मी काय सांगितलं होतं?
का
आश्रमामध्ये यायचं ठरलं होतं ना आपलं.
हा ठरलं होतं, पण मग आता झोप लागली, मग आता काय करतो?
मग आता ये ना लवकर.
तू कुठे आहे आता?
इड आश्रमाच्या पायरीवर बसेल, ये.
बरं बरं लगेच आलो आलो लगेच.
हा ये. हा हा यायची कटकट म्हण.
काय
अरे काय काय रे बैस. तुला काय वाटतं मीच जोडीदार आहे काय? अरे लई जोडीदार आहे बरं का मला बाकीचे.
नाही आहे तुला जोडीदार भरपूर आहे, पण माझ्याशिवाय तुला होत नाही, मला माहिती आहे.
हां होत नाही तू ये ना. बरं आहे बा, टोले खायची वेळ जर आली तर चांगलं संघ.
वाच वाचतो बा मी,
हा असं.
सोडव सोडव करतो ना.
हा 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 टोले खायची वेळ म्हणजे तू सोडासोडी करतो बुवा असं.
हम्म, असं
हा आणि मग हा ऐका त्यांना.
लोक ऐकायचं मावाला असं.
बरं मग आता काय नियोजन आहे?
तर नियोजन काय आता? तू बोलायला फोन करू आता काय, तोच काय नियोजन? कुठं हॉटेलला जेवायला जायचं का?
यायला तुला तर नुसतं खायचंच.
मग आता काय
हां अरे दुसरं एक नियोजन आहे ना.
काय सांग ना आता, सांगितल्याशिवाय काय कळणार मला?
तुला आता नाव सांगू का?
नाही, नावच सांग अगोदर, नाव सांग.
आ अरे ती गंगूबाई नाही का?
गंगी?
हा गंगी नाही, गंगूबाई म्हण.
का ग गंगी?
गंगी गंगी.
गंगूबाई म्हणजे किती काही म्हातारी झाली काय?
हा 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 हा
बाई का माझ्या माहिती का म्हातारी झाल्यावर ही गंगी आहे.
हा का गंगी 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 जवानच आहे ना ते ना.
हा असं सांग. आणि मग
आता तू काय तुला आता
म्हणजे गंगीचं तू काय झालंय का?
अरे झालं नाही, तिला गट व्हायचंय
मग कुठं
कुठं तो, त्याच्यासाठी तर तुला बोलवलं ना.
गटवायचं म्हणजे तिच्याशी बोलायचं आहे का?
हा
आणि बोलून काय करायचं?
अरे बोलले नाही निदान पोट तर भरल ना.
बघ <laughs> मी आता गेलो तरी बोलत तिच्या तिचे काय घेऊ बसला. आणि मग तुझं पोट भरू काय करतो तिथं?
हे तू ये ना फक्त ये ना तिचं माझं वालं आहे ना कॉन्टॅक्ट करून दे प्रत्यक्ष.
हा तवाला
हा माझी ओळख बिळख करून द्यायची मस्तपैकी.
मग तो तोच बोलत नाही की ती?
अरे माझं मला भीती वाटते ना राव.
बरं चाल, ते काम लावलं का माग?
बाबूराव अरे बोलायचं म्हणजे तुला काय बोलायचंय आता तुला हे बी सांगू का मी?
आता मा पद्धतीने घेतो ना बरोबर, तुला फक्त भेटायचं ना तिला.
अरे हा भेटायचं पण काय बोलायचंय?
मग बरं काय बोलायचं सांग.
अरे मला ती लय आवडती.
काय बोलतो?
हा ते बोलायचंय.
हा का?
हा
म्हणजे तुला गंगी आवडती?
आवडती. आणि मग हे तू काय कर, ओळख करून दे आमची.
हा
आणि झालं शक्य तर मग सांगून ते माझंवालं का सरपंचाला आहे ना सरपंचाला तुमच्या संग जरा खोलात घुसून बोलायचं म्हणा.
हा का? म्हणजे नागर लावून बोलायचं बा.
काय म्हणशील? खोलात घुसून बोलायचं म्हणा, म्हणजे तिच्या लक्षात येईल मग.
कॉल नागरायचं. हा हा
हा मग करशील ना तेवढं काम?
करेल ना.
हा हे बाई टोले खायची म वेळ नको येऊन देऊ भाऊ.
नाही रे बाबा, तुला कमी मी आहे ना, तुला काय करायचंय संघ असल्यावर.
हा आणि जरा अ, हळूहळू.
हे बघ जर पटली तुला.
हं. अरे पटेलच आहे ना, पटली तुला म्हणायचा प्रश्न नाही राव.
हा तेच. मग अगोदर मी अगोदर मी जाऊन पाहू का आधी तिच्या का?
बरं पुढं बोल. कुठं? आणि मग कमी जाऊ अगोदर.
नाही तू थांब आता, मला जाऊ दे आधी, मला जाऊ दे.
हा पण आपलं काम कर बरं का, नाही तर मी राहील बाजूला.
हा मग बरं, काय पैसे विषय का?
पैसे पाच हजार रुपये खिशातच आहे ना बाबूराव.
हा
बाबा कोणत्या परिस्थितीत आहे ना तिला पटवायचंच राव गंगीला.
कोणला? तुला तुला एक सांगू का,
हा ना. हां
मी ना तिच्या फक्त वरचीवर बोलतोय, पण मला पण आहे ना आज आहे ना थोडं खोलात घुसूनच बोलायचं तिच्या आज.
हां गंगी संग खोलात घुसून म्हणजे?
हा नाही मला पण नुसतं नुसतं वरचीवर बोललं काय उपयोगाचं रे?
हा ते मग मला बी खोलात घुसूनच बोलायचं आहे ना.
हा ना मग आता मला हा
आणि तुला बी खोलात घुसायचं आहे का? म्हणजे तुला बी गंगी आवडती?
आणि मग काय मग तो बोललाय का चावळ का हाडचं? हा
हा त्याच्या आईला मी लय अपेक्षेने तुला फोन केला, मी म्हणलोय तू फक्त तिचं आणि माझं जमून देशील.
नाही नाही असं कुठं होत असतं रे भाऊ.
हा
अरे शेवटी मला काय आहे की नाही?
नाही तुला बी आहे म्हण, तुला बी लय वळवळ आहे.
मग आणि मग नाही नाही
मी म्हणलो मलाच वळवळ आहे काय नो. आईला मग आता कसं जमायचं रे?
आता एक करू आपण दोघांच छापा काटा करू. अगोदर कोण जाणार
म्हणजे काय मला नाही समजलं.
प्रपोज करायला तिला?
हा का?
हा नाही नाही छापा काटा छापा काटा.
अरे मग मी जातो ना अगोदर.
चल काढ रुपये, चल उडव
हा म्हणजे छा छापा. अरे हा आलं लक्षात.
तू उडव तू उडव.
आयला सुट्टे पैसे आता.
असतील असतील तो पैसे राहते रे.
हा का?
हम्म.
थांबतो हाय का पाहत पाहतो. हा.
हम्म. हाय हाय नाही हा ते आहे ऐक पाहतो.
नाही रे.
हा
पाय पाय पाय.
हाय बाय.
हा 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 बरं तुझा छापा का काटा
हा नाही बाय तू उडव रे, मी सांगतो बरोबर, पाडल्यावर सांगतो बरोबर.
पडलो सांगतो म्हणजे?
हा ना
अरे पण छापा का काटा सांग ना.
तू तू उडवतो खरी, मी सांगतो.
माझा छापा आहे भाऊ.
हा चल टाक चल.
हा आणि तुझा काटा.
हा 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 हं.
छापा जर झाला तर मी अगोदर जाईल, आणि काटा जर झाला तुझा काटा आहे बरं का, ध्यानात ठेव. उडू मग.
मग
जय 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 कालिका.
पाहून घे बाय, आहे का काटा?
अरे अरे अरे.
अरे भो नशीब आहे आपलं. आता जाऊ का मग?
बरं आता हे नशीब आहे ना, पाहू मग आता काय होईल तर हो आता.
हा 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 चालू का मग आता?
आता
बरं आता दिसायला कसं काय दिसतोय मी? चकाचक आहे एकदम, दाढी बिडी एकदम टाकाटाक आहे, केस काळे करेल.
हा
हा हं? तब्येत चांगली आहे.
हे बाय आता आहे ना तुला बोलल्यावर राग येईल.
काय?
आता तू काटा निघला तुझा वाला, आता तुला चांगलं म्हणल्यावर तर तू आणखी होशील आणि वाईट बी जर म्हणलं तर तू हाणशील मला इथं.
हा, हा. नाही बोलूच नको.
तू- तू दिसायला एकदम हँडसम आहे.
तिच्या नाही रे, तिचा रट्टे खाले पाहिजे. तू आता माच रट्टे खाले असते.
हा का?
तोंडाचा शब्द तोंडात ठेव.
नाही नाही बरं जाय भाऊ, जपून जाय रे भाऊ नाही तर.
हा मग असं.
हा आणि ह्या बाय नाही तुला पटली का मग नंबर माझा आहेच ना.
I, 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 आता तू काहीच काळजी करू नको. आ, अरे मग मग तू तूच आहे, मग दुसरं कोणी बिडत खाऊ दोघं वाटून वाटून.
हा हा तरी तसंच
<laughs>
म्हणजे वाटून वाटून तुला जर झक मारली ती ना झाली तुला राजी तर ठीक, नाही तर मग तुझा विषय कट होईल.
हा बरं बरं चालेल.
मग माझंच मी न गंगीच मग.
हा जाऊ का मग?
हा का मला पुन्हा पाठवावं लागेल गाड्या?
नाही तू बस, तू
बरं जा. ह्या बाय जपून बरं का भाऊ. मग मी इकडंच बसून राहू का?
बस बा आता का मा माग येतो.
बरं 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 मी लांबून गंमत पाहतो.
बस रे.
चला बाई, सकाळचं यायचं यायचं पारा साडेआठ नऊ वाजले तेव्हा यायला जमलं.
चाल काय गंगीची बाय.
महादेवाय नमः. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
हातात बांगड्या घालायच्या.
अरे हा, बांग
दोन दोन कवायना सौ स सौभाग्य आपण काही.
बांगड्या नाही पाहिजे होत्या आता. काकू झाली का पूजा?
झाली पूजा.
आज मला एवढा उशीर झाला की मी घाईघाईमध्ये बांगड्या घालायचंच विसरले.
बांगड्या घालायच्या ना सौभाग्य.
अहो, सकाळी कपडे धुताना गेल्या फुटून.
बांगड्या घालायच्या करून.
जाऊ आता साधं बोळ माझा महादेव मानून घेईन. आता दर्शन घेऊ द्या मला. चला येऊ का?
हा.
गंगू काय
काय काय दर्शन घ्यायला आले. हा काय म्हणता बाबूराव?
झाली का देवपूजा?
झाली झाली. अहो महादेवाच्या मंदिरात गेली होती.
हा का?
हम्म.
ये ना इकडे, तुलाच बोलायचं.
काय बोलायचंय बोला ना.
हं?
बोला ना, काय म्हणता?
नाही, आज लय भारी दिसू राहिली का तू?
तुमच्या डोक्यात फरक पडेल का बाबूराव जरा?
काय?
भारी दिसू राहिली काय?
हा ना, आज काय
काय काम आहे बोला.
काही मला नाही. मी एक जणाला ये बा- त्या बाय शेजारच्या बायला विचारलं, म्हणलं गंगे कुठे गेले, तर ते म्हणे ते देवा थाट घेऊन गेले, म्हणे देवाचं काय करायला.
हं. हा
मग आलो मग मी इकडे लगेच.
बोला ना, काय म्हणता, काम काय होतं?
काही नाही, असंच बोलायचं होतं, पण आता तू काय हां बोलू का नको काय माहिती.
काय कामात असेल तर बोला ना, तर मला घरी भरपूर काम आहे, नवऱ्याला डबा करून द्यायचा आहे. पटकन बोला काय. चालले मी.
हो असं नका करू.
काय काम आहे बोला ना पटकन.
मला तुम्ही लय आवडते हो.
माझ्या आई बापाला पण आवडते मी, माझ्या नवऱ्याला बी आवडते.
नाही ते जाऊ दे, पण मग मला लय आवडते तुम्ही.
मग मी काय करू? का डोक्यावर पडेल काय फरक बिरक होईल काय डोक्यामध्ये?
तुमचा फोन नंबर द्या ना मला.
मूस काढत वाजत चांगली. चप्पलचा नंबर माहिती काय माझ्या? नऊ आहे. अशी सनकन बसल ना, आणि शिवाय ब्रँड आहे, गाला तर कातडच निघून येतील.
मला माहिती आहे तुम्ही तापणार आहे. हा
हे बघा तुम्हाला सांगू का, मला रिकामं डोकंच नका लावू.
नाही पण गंगू असं नाही का, जा दे. अगं मी तो दार
बाबूराव तुम्हाला डोकं आहे की तुम्ही कळतंय का तुम्हाला काय बोलताय?
काय
तुमच्या माझ्या वयाची पोरगी आहे तुम्हाला.
असू द्या ना, पण मग तुम्ही असं काय करता मला काही कळत नाही.
आज काय करता म्हणजे? अरे मार खाशील गावातल्या लोकांना जर सांगितलं ना, माझ्या नवऱ्याला घरी जाऊन जर सांगितलं तू सापडायचं नाही संध्याकाळी.
हा ना, बरं मी काय म्हणतो गंगूबाई, एक आज करा मला तुमचा नंबर द्या ना.
हे बघा बाबूराव, फालतू मार खाशाल रिकाम माझ्या मागं मागं येऊ नका, मला घरी जायचंय.
हं.
आता बोलले, परत जर मला बोलले तर तुम्ही मेले समजायचं.
हा ना,
बिना अकलेचे लोक असतात बाई नुसते.
यायला काय बा गंमत फेलच गेली गाडची. पाहिलं पण दिसायला काय बरं दिसू राहील पाहिजे ना गंगी आज. इतर दिवशी जाऊ बरं कशी दिसायची, पण आज लय फ्रेशमध्ये. हम्म. मला लय आवडली ती. म्हणलं चला देवपूजा करायला गेली जावा त्याच्या मागं प्रोपेस करा, पण तिथे लगेच कातूनच तापली अशी मा होतं काही मापच नाही. हां चला आता आहे ना त्या गोग्याला देतो पाठवून, मरू दे. तो गोग्या म्हणा मी जातो वाटलंच तर, म्हटलं ये जाऊ बाबा तू, माझ्याच्यानं काय वाय होणार नाही.
ये बाबूराव बैस.
हा आलो भाऊ.
काय मग तोंड लय उतरवलं, काय भानगडे बाबूराव?
आता तुला काय सांगतो, तुझं घडून ना घडलं.
अरे जे घडलं ते सांग ना, काय घडलं सांग ना. पटले नाही का तुला?
नाही नाही, न- नकार दिला तिनं मला.
हा का?
हा, आणि तिचं परत नाव काढू नको माझं. हा, त्या गंगेचं माझ्याजवळ नाव काढू नको अजिबात.
अरे वा, अरे अजिबात नाही काढणार.
हा,
मला तर वाटतं वाजवेले काढू तुला.
मा सामने जर आली ना आता ती उभं सुद्धा करा आणि परत तिनं फक्त माग पाहा तोंडाकडे.
हा, आणि तिचं काय दिवस फिरले का तुला सामने यायला?
हा बर
तूच गेला तिथे तिच्या सामनी.
बर, तुझा पाय आता तुला जायचं ना आता.
तुला वाटतं माझ्यासारखा कोणी हिरोच नाही?
बर, तुला लय हौस आहे आता, तू ये जाय.
हा? अरे कधी बी आपला आपलं आपलं थोबड आहे ना आरशात पाहावा माणसानी आणि मग जावा.
हम्म नाही, मा तो काळच आहे ना रे.
हा, अरे तिच्या तळपायासारखं थोबड तरी आहे रे तोल.
हम्म, त्याच्यामुळेच गमत होती मावाली. हम्म.
हा, आणि चालला तिला पाठवायला.
हा ना,
हा, चला आपू काय म्हणलो, याचा वाला डाव निघला, याचा काटा निघला म्हणून. हा, अरे तर काय सांगा तुला बाबूराव, कुठे सांगणार आहो?
तू ये जाऊन आता, तू तूच वाट पाहती होय. जा आता. आता तिकडून गेले आता कत मी आता विचारलं नाही तिला, तू आता कुठे चालली म्हणून. नाही नाही, तू तपास कर कुठं गेल्या गुल्या पाय होय.
हा का?
हा
बरं या बा, एकदा माझ्याकडे नजर फिरव बरं.
हा हा,
कसं वाट- टोपी अशी तिरपी घालू का अशी घालू?
थोडी तिरपीच राहू दे ना अजून कर रे.
अशी का? बस ना, अशी
नाही रे, थोडी तिरपी कर ना. हा हा, अशी हा, हा.
मस्त दिसतो ना?
बाय बाय वर सवार.
निष्कारण तोंड फोडून घेतलं राहतं, मारलं तर नाही ना खरंच?
हम्म, चप्पल आहे चांगली.
हा, मस्त आहे चप. अरे चपलीकडे कोण पाहत, हे मस्त आहे ना
हम्म, हा, मग ते वरले बटनाचे बटन लाव, बटन लाव, बटन लाव.
एकदम. अरे थोडी छातीत दिसली पाहिजे, लावून घेऊ का?
हा, नाही रे, नको बाबा, ते तर आवडत नाही तिला. तू झाक, हा झाक पॅक.
चांगली गोष्ट आहे रे. येऊ का मग?
हम्म, जाय.
हा, अगोदर आहे ना गणेश चौकात पाहतो,
तू कोणत्या जा चौकात जा आता आख्या.
नंतर रेशन दुकानमध्ये पाहतो. रेशन सुटेल आहे ना सध्या.
ए बा, मला नाही माहिती, तू जाय बाई.
येऊ का मग?
हा जाय, कुठे जायचं तू जाय.
ठीक आहे. अरे बेस्ट ऑफ लक म्हणणार नाही मित्राला.
हा, बेस्ट आपलं जाय. ये ये रटे खाऊन वय.
हा, काय म्हणला? रट्टे खाऊन. हा,
नालायक लोक असतात. काय सरपंच कुठे चालले?
अहो काय नाही, इकडे आलो होतो.
इकडे कुठं?
अहो आता काल परवा पाऊस झाला ना, बंधारा गच्च भरला, मला खूप समाधान वाटू राहिलं.
हा ना,
हा, आणि कारण गावात जे टँकर येत होतं ना पाण्याचं, आता ते इतकी समस्या बेकार होती पाण्याचं आहे ना, लय बायांचे बोलणे खावा लागत सुटले.
हा हा बरं झालं, पण अजून लय पावसाची गरज आहे आपल्या गावाला. एवढं पाणी तर काय आपल्याला ते याच्या सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत संपून जाईल. पाऊस पडला तर गावाचं भलं होईल.
गंगूबाई सध्या पाण्याचा प्रश्न मिटला ना, मग अजून पानकाळा दोन महिने आहे ना, है की नाही?
हा ते पण आहे वा, खरंच ना,
आणि दोन महिन्यामध्ये याचीवाली पार सांड निघून जाईल.
पण ते पडला पाहिजे पाऊस.
पडल पडल, त्याची चिंता नका करू. मला ज्या गोष्टीची चिंता होती ना ती चिंता मिटली.
हा
आता निवांत झोपायला मोकळा मी.
अहो लय टेन्शन राहतं, झोप येत नाही या गावाची काळजी करून करून.
म्हणजे अगं बया, तुमचं दोन चार किलो वजन वाढून गेलं पण कमी नाही झालं काळजी करून. बरोबर आहे.
आ, नाही तुम्ही आडव्या बोलत आहे काय मला ते समजत नाही.
नाही हो सरपंच, माझी हिंमत आहे का तुम्हाला आडवं बोला?
नाही ना? नाही नाही म्हणजे बाई मला आडवं उभं समजतं बरं का.
नाही हो सरपंच, बिलकुल नाही हो.
<chuckles> अं, बरं जाऊ द्या, तुम्ही काही बी जरी बोलल्या ना तरी मला छानच वाटतं बरं का.
तुम्हाला कसं आडवं बोला? हा. अगं बया, बरोबर आहे.
तुम्ही आडवं जरी बोलल्या, तिडवं बोलल्या आणि काय म्हणतात काय कुचकं बोलल्या तुम्ही, तुमचं बोलणंच मला खूप आवडतं.
हा. अहो मला कुचकं बोलताच येत नाही. कुचकं काय असतं तेच माहित नाही आपल्याला. जे जे आहे ते तोंडावर स्पष्ट बोलणं एवढं माहिती.
हा का?
कुचकं आडवं तिडवं आपल्या बापाने कधी शिकवलंच नाही.
नाही नाही नाही, कदाचित बोलल्या बी ना तुम्ही, तुम्ही काही बी म्हणा, मला मला तुमच्या संग असं वाटतंय ना कायमचं बोलत बसावं.
हा. हा ना, असं का बरं वाटतं?
हा कायमचं. अरे वाटतं मग आता ते काय ते नैसर्गिक क्रिया आहे ती.
आता काय आमचं काय बोलत बसणार आता, भेटलो भेटलो कधी आधी मधी काही काम असले गावातले तर येत असतो आम्ही तुमच्याकडं.
नाही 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 नाही.
आणि सरपंचला असलं काही वाटलं नाही पाहिजे, प्रत्येकाबद्दल आपुलकी वाटणं हे गरजेचं आहे.
अहो हा ना हा ना, मग मी तेच सांगतो ना.
हा बरोबर आहे.
मला आहे ना असं वाटतंय ना खूप गप्पा गोष्टी एवढं चक्कर मारून आपण.
मग चला.
हा हे बाय किती छान आहे.
हम्म.
हा बरं मी काय म्हणतो, तिक इ- इकडून या इकडं थोडं. काय आहे? बस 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 बस. हे बाय अजून दोन महिने पानकाळा मी बोललो ना मगाशी, इथपर्यंत पाणी येतं बरं का.
हा हा ना,
आणि इथं बायांना धुयाला वगैरे त्याच्यासाठी हे बांधलेलं आहे आपण.
माहिती आहे मला. आम्ही कपडे धुवायला पावसाळ्यात इथंच यायचो, पण आता पाणी कमी आहे तर खालून पाणी काढायला पण प्रॉब्लेम होऊन जातो बकेटीने म्हणून.
हा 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 आणि काही जे लोक जोडीना फिरायला येतात ना त्यांच्यासाठी तो भाग आहे तिकडे, तिथं बोर्ड लावलेले.
हा. आपल्या गावामध्ये असं बिंडोक कोण नाही इथे जोडीने फिरायला यायला. इथे सगळ्या कामापुरते जाता, हे नदीचं दर्शन घेता आणि चाललं जाता.
नाही नाही, ज्याचा कुठे आता टाइम, आता समजा मला माझी इच्छा आहे तुमच्या संग खूप खूप बोलूशी वाटत मला.
हा. का बरं?
अं, आता का बरं म्हणजे काय?
का बरं बोलूशी वाटतं, कारण काय?
अहो, काय मॅडम, गंगू मॅडमच येतो तुमचा रुबाबी आहे ना, असं पाहिला का मग मॅडमच शब्द तोंडात येतो.
हा.
तुम्हाला काय आवडतं, मॅडम म्हणू का गंगू म्हणू?
ताई म्हणा, ताई चांगलं वाटतं.
अ, ताई मला नाही आवडत चांगलं.
ताई, मला तर ताईच आवडतं.
नका ना.
बरं मॅडम म्हणा, बोला काय.
अ, मॅडम काय आहे, मला खूप अ, खूप खूप गोड बोलूशी वाटतं तुमच्या संग. आणि तुम्ही मला काही बी जरी बोलल्या ना तरी मला ते गोड वाटेल. तुम्ही मला कुचके बोलले. अ,
ते सोडा, ही काय काय चाललंय तुमचं? सरपंच आहेत तुम्ही गावचे, गो खूप गोड बोला वाटतं, खूप बोला वाटतं, कारण काय, रिझन सांगा मला काय.
आता हे बी मीच सांगू का? अहो एखाद्या माणसाला तुमच्यासारख्या अ, मॅडमकडं, बाईकडं, गंगूबाईकडं पाहून अ, खूप बोलूशी वाटतं.
आता माझ्या भावाला बी लय बोलावंसं वाटतं, दिवसभरातून पन्नास फोन करतो. माझे वडील बी मला पन्नास साठ फोन करतात, बाई जेवली का, बाई काय करती. आता फोन केला तर ते एक एक घंटा तर तुमच्याच वयाचे म्हटल्यावर ते मी काय त्यांना म्हणू शकत नाही फोन नका करू. आणि विसर भोळ्यामुळे त्यांच्या लक्षात बी राहत नाही आता फोन केला होता. त्यांना बाई तू जेवली का, तू आवरलं का घरातलं, पाहुणे कुठे गेले, पोरं कसे. दिवसभरामध्ये जवळजवळ मला पंचवीस पंचवीस तीस कॉल होऊन जातात. भावाचे ते विचारूच नका. आता गण त्यांना बोला वाटतं, पण मी त्यांना काय आमचा माझ्या घरी नाही घेऊन येऊ शकत. आणि त्यात राहिला माझा नवरा, माझा नवरा सकाळी नावाला कामाला जातो बिचारा.
बस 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 बस, भाऊ आणि बापाने हे दोन नाते आहे ना, आपल्या बोलण्यात काढू नका राव, नका काढू, मी पंचर होऊन जातो मग.
हा. अहो का बरं? ते ते तुमचा प्रश्न होता, माझा थोडी प्रश्न आहे. माझ्या ह्याच्यामध्ये एकच आहे, एक नवरा, एक भाऊ आणि एक बाप, हे तीनच नाते मला महत्वाचे. बाकीच्या मी पायाखालची चप्पल समजते.
नवऱ्याचं ठीक आहे, पण बापाचं आणि भावाचं आहे ना, आपल्या दोघांच्या बोलण्यामध्ये अजिबात नाव नका काढू.
का बरं नको काढू? अहो, ते महत्वाचे नाते आहे माझे.
माझा सगळा माझा सगळा मूड हापवून जातो मग बोलण्यात.
मग मी काय करू त्याला?
जरा बसून घेऊन बोलू ना आपण.
नाही नाही, उभं राहूनच बोला.
हा
काय काम काम काय काय बोलायचं होतं तुम्हाला?
हा हेच ना, खूप खूप बोलावा, सुखादुःखाच्या गोष्टी तुमच्याजवळ सांगावा.
काय बायको नाही काय? काय बायको का ठेवली काय कोणाकडं?
हे बा बायकोचं बी नाव नका काढू गाड्या. तुम्ही आहे ना ज्या गोष्टीचं ना
मला कोणाला सुखादुखाच्या गोष्टी ऐकण्यात इंटरेस्ट नाही आणि मी माझ्या सुखादुखाच्या गोष्टी कोणाला सांगत नाही. मी माझ्या सुखादुखाच्या गोष्टी एक तर माझ्या बापाला नाही तर माझ्या नवऱ्याला सांगत असते. आणि मला देवाने चांगला चुंगला नवरा दिलेला आहे. मग महत्वाचं म्हणजे तुम्ही माझ्या सासऱ्यासारखे आणि बापासारखे. माझ्या सासऱ्याचं वय तुमच्या एवढं आहे, पासष्ट सत्तर.
चांगली गोष्ट आहे ना, नका ना नाव काढू या असे लोक. नाथ्याचं नाथ्याचं ना नाथ्याला गोळी मारा.
सरपंच तुम्ही मला सरळ सरळ बोला, काय म्हणायचंय तुम्हाला?
आयला आता सरळ सरळ तुम्ही काय कुकुल बाळ आहे का हो?
मी अशी आडव तिडव तुम्हाला माहिती, मला स्पष्ट बोलायची सवय. सरळ बोला काय बोलायचंय.
कुकुळ बाळ आहे का तुम्ही? कुकुळ बाळ असलं मग तो
ऐका ना, माझ्या चप्पलचा नंबर सात आहे आणि ती जर लागली तर इतकी खतरनाक लागती.
अरे तो नाही विचारलं. गंगूबाई आता आहे ना जास्त बडबड करण्यामध्ये काय अर्थ नाही.
हा हा, तुमचं बोलणं मला कळालेलं, नको ते शब्द वापरू नका. आता जर फालतू काही बोलले असे उचलीन आणि डायरेक्ट पाण्यात टाकून देईन.
कळलं ना? कळलं? हा हा? कळलं ना आता बोलणं? अय अय अरे अरे ऐक ना, मला पोहता येत नाही, पोहता येत नाही, मला पोहता येत नाही,
आता तर लय मोठ्या मोठ्या गोष्टी करत होता माझ्यासाठी.
पोहत
हे मला तुम्ही तुमच्यासोबत लय बोला वाटत, लय बसा वाटत, लय गप्पा मारा वाटत, लय शेअर करा वाटत. चल मी तुला शेअर करतो, चल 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 चल.
पोहता येत नाही मला, पोहता येत नाही ना शपथ, पोहता नाही येत, पोहता नाही येत, नाही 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 नाही.
घेशील परत माझं नाव? घेशील परत? परत जर माझं नाव घेतलं आता कॉलरच पकडली, अख्खी उचलून फेकीन पाण्यामध्ये.
अहो
बारा गावचं पाणी पेल पिपेल निघ इथून. आता निघतो का तू तुझ्या तर? निघ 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 लवकर, निघ लवकर इथून. निघ पटकन इथून, निघ. गावाला सोडेल सन्ना टाकून इकडचा झक मारायला सरपंच झाला. अशा आवला त्याच्या मला यायच्या अगोदरच गेलेल्या बऱ्या. गावाला कलंक नाही तर. तसं बायकोला जाऊन सांगते मेल्याच्या करंट्याच्या, याला बायको लाज वाटते का?
हे हापशा आहे ना लय डेंजर झाला. आताशी आलं ते पाणी. बाया
अय शांताबाई,
काय हो गंगूबाई,
तू आता नवरा कुठे आहे दलिंदर?
ते असतील गरम पाहिजे.
मग जाऊ मेल्याचं करंट्याचं कधी चांगलं होणार नाही. तो माझ्या माग माग नदीवर आला होता.
काय बोलते
हा मला म्हणत होता का मला तुमच्याशी लई बोला वाटत, लई शेअर करा वाटत, माझ्या भावना माझं दुःख. त्याला म्हणत बायको नाही घरी, तिकडे ठेवली काय म्हटलं कुठं गाण.
भैया? तुम्ही एवढं बोलल्या का?
अहो मला लाज वाटते का? कुशल म्हणत होता मला लई बोला वाटत तुमच्यासोबत आणि असं दिवसभर बोला वाटतं.
बरं थांबा, पाहते त्यांच्याकडे मी.
तर त्याला मी ना आता नदीमध्ये उचलून फेकणार होते. एका दिवशी तर माझ्या मागच राहिला ना ढकलू दोन तीन तीन सांगणारच नाही मी ढकललं म्हणून.
भैया असं नका करू, मी बोलवते त्यांना घरी, फोन करते नाही का.
ते पानचट येते, तुम्ही जा त्याला बघा पहिले कुठे ती.
बघायचं नाही, थांबा फोन करते मी त्यांना आणि विचारते कुठे आहे म्हणून. आणि ते जर पंच ग्रामपंचायत असतील तर मग तुमचं कसं खरं म्हणायचं?
काय ग्रामपंचायत तिकडे झकमारी करत होतो मी सांगते ना.
हॅलो, कुठे आहे हो तुम्ही?
हॅलो, का शांता, का बरं
अहो इकडे ही गंगूबाई आली.
गंगूबाई कुठे आली?
हा हे आपल्या इथं हौदाजवळ.
बरं, काही बोलली नाही ना ती तुला?
ते पार तुमच्या नावानं बोट मोडत होती.
हा का?
तुम्ही काय केलं? नदीवर गेलते काय तिच्या मागा मागा?
नाही हो, आम्ही तो बांधारा भरला, बांधारा भरला का पाहायला गेलतो
तुम्ही पहिले घरी या, तुम्ही पहिले घरी या बरं.
म्हणजे.
पहिले ते ऑफिस सोडा आणि ते कुठं काय ते ते सगळं स- बारा भानगड तुमच्या साईडला सोडा, पहिले घरी या.
हा का?
हो,
बरं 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 येतो. हा,
तुमच्या पार असे हे झालं, पार बाया पार घरापर्यंत यायला एवढे लोच झाले तुमचे आता, असं वाटतंय मला.
ए माझ्यावर भरोसा आहे तुझा, भरोसा आहे ना?
सरपंचच सोडून द्यावा तुमच्यावाले.
घरी आलो बोलतो, घरी आलो बोलतो.
लवकर घरी या, पाच मिनिटात घरी पाहिजे.
हा हा आलो, ठेव फोन.
शांती, तुला खरं सांगू का एक मैत्रीण म्हणून, तुझा नवरा बिलकुल चांगला नाही.
हं.
पण सरपंच त्याला कसं काय पैसे भरून झालाय तो, लोकांचं खाऊ खाऊ एवढा होत चाललाय. पण तुझ्या तुझ्या नवऱ्याचे काय डिग्री ढेकळं आता बोलायला नको लावू मला तुझ्या नवऱ्याबद्दल काहीच्या काही.
नाही हो, त्यांच्याकडे डिग्री ना भया घेतला असं कुठं हात लावला का तुला?
त्यांनी माझं आहे ना लय तळपायच्या मस्तकाला गेलेली आज. मुस्काड फोडून त्याचं मी मारून टाकायचे नाही का त्याला मी, असं अंगाला हात लावूस तर असे तसे अवलादी काय असे कुणी तीन पटांनी आणि अंगाला हात लाव.
हा मग तेच ना मग. हा मग हा
बापाने एक खानदानी नवरा करून दिले मला.
हा ते आहे बाई, मला माहिती.
हा आला आला तू.
या इकडे या, इकडे या तुम्ही, तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या पहिले. काय केलं तुम्ही या पोर- बाई गंगूबाईसोबत?
घरी जाऊ बोलू आपण.
इथं बोलायचं, इथं इथं बोलायचं,
काय इज्जत आहे तुमची एवढी?
हो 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 बाय, बायको द्या बेइज्जती नका करू.
इथं बोलायचं, इथं बोलायचं. हा बा बायको देखता त्या नवऱ्याची कॉलर धरली होती, मी पाण्यात ढकलीत होते मी त्याला.
हा हा
माझ्यात काय कमी होतं तुम्हाला? तुम्ही ह्या बायाच्या मागं लागले, मागं पण ती सटूबाई आली होती, ठकूबाई आली होती, तुम्ही आता गंगूबाईला हे केलं म्हणे. हा हे तुमचे कवर धंदे चालायचे. माझ्यात काय कमी ते सांगा. सरपंच पद सोडायला लावू तुम्हाला मी घरात बसवलं, भांडे घासायला लावा, माझे कपडे धुवायला लावा तुम्हाला मी, हे साड्या अशा खसा खसा धुवावं लागेल तुम्हाला निर्म्यात घालून.
शांता शांता, या बाय, माझ्यावर भरोसा आहे ना तुझा, माझ्यावर भरोसा आहे ना तुझा.
शांता नवऱ्याला एकदा धुये हाता घालून तेव्हा सुधरण तो, नाही तर आताच सांग अर्ज करून दे मी सरपंच पद काढायला लावते, एखाद्या गरीबाला द्यायला लावते. लय माज याला चमड्यातून तोंडाचा कुणी काढता.
घेतलं का ऐकून?
या बाई हिच्या ए
बाया काय म्हणतात, माझी इज्जत काय बायांच्या नजरेत, आणि तुम्ही हे असे उद्योग करता का? हा माझ्यात काय कमी होतं ते सांगा पहिले.
या बाई, अगं तू भरून पुरून उरलेली आहे ना.
मग बायांच्या नांदी लागता का तुम्ही? बायांच्या नांदी लागता?
नाही नाही नाही,
मला हे खरंच वाटलं नव्हतं.
तुम्हाला ना खरंच लाज वाटते मला तुम्हाला नवरा म्हणताना. त्या बाईच्या गंगूबाईची माफी मागा, पाया पडा.
ए काय बोलती तू?
हो, माझ्या नजरेत एक बाईची इज्जत सगळ्यात महत्वाची.
अगं या बाई मी तू
बाई म्हणजे बाई.
बाई हे काचेचं भांड असतं, पण ते आपल्या पोटी पाय आपल्या पोटी पोर नाही का?
हे हे सॉरी सॉरी हा सॉरी.
आपल्याला पोर नाही का? तशा लोकांच्या पण पोरी. सॉरी नाही, पाया पडायच्या पाया पाया पडा उठबशा काढा, परत मी असं नांद करणार नाही मग.
अय सॉरी नाही, उडबशा मारायच्या पन्नास ते पण.
हो
आता पन्नास कुठे काढता येईल का मला?
हा का?
सॉरी म्हणलो ना.
तेव्हा त्याला तुमचं सोळा वर्ष वाया चाललं होतं, आता पन्नास उडबशा मारायच्या, मला मारूनच दाखवायच्या, नाही तर मी अख्ख्या गावात सांगणार सरपंचाने असं केलं म्हणून.
नाही नाही असं नका गुरु, पाया लागा पाया लागा, माझी इज्जत वेगळी बायांच्या नजरेत.
ठीक आहे, पाया पडतो आणि असं मग कृत्य मी कधी करणार नाही. मला उडवाशा काढला मी जगणार नाही मॅडम.
गटात बचती मी एक अध्यक्ष आहे तरी तुम्ही असं करता. तुम्ही सरपंच राहून अशी म्हणजे माझी इज्जत काय?
तू अख्खा बचत गट चालवती, बचत गटाचा बाया तुझा नवरा चालवायला जातो
नाही आता नका असं एवढं बोल, बाद झालं झालं ते बरं झालं.
मग
एक मात्र ना मॅडमला मानावं लागेल राव, माझी गच्ची धरून मला बांधारात फेकायला लागली होती.
तुला बांधायला नाही, अख्ख्या पाण्यात टाकून दिलं असतं, माझ्या कुकू पुसलं असतं तरी चाललं असतं.
म्हटलं म्हणून मला पोहता येत नाही.
मी टिकली काढून फेकून दिली असते डायरेक्ट,
नाही नाही त्या मुद्द्यावर खरंच मी माफी मागतो. मला जर बांधारात फेकलं असतं ना भो तर वाटलंच
माझ्या हातानेच फेकून देते. तुम्हाला कुठे घेऊन गेले ते
ते बांधारात फेकल्याबद्दल
तिकडे त्या नदीजवळ, बंधाऱ्याजवळ गावच्या.
ते आपल्या
अशी गच्ची धरली लोटून द्या.
तुम्हाला खरंच लोटून दिलं पाहिजे.
ए गप ना आता.
गपलं नाही, उठबाशा काढा ते पाया
उडबशा मार, उडबशा मार,
नाही पाया पडतो उडबाशा मारतो,
पाया पाया पाडा त्यांच्यावाल्या,
उडबशा मारायच्या पहिले, उडबशा मारायच्या.
पाया पडतो पाय उडबाशा बस मारता नाही येत ना आता.
पाया पाडा त्यांच्यावाल्या.
नाही नाही, उडबशा मारायच्या
नाही ना मारता मारता
काय काय झालं
नाही.
मारता नाही येत ना.
शांत?
काय झालं दाखवू का तुला काय झालं?
अहो गंगूबाई
हा तू बी तसाच आहे बाराचा,
ए गंगे नीट बोल तुला तुला आज
यांनी काय केलं आता?
त्याने बी तेच केलं होतं येऊन.
काय रे बाब्या,
तुला आदरे काय समजू ना, नीट नीट राह तू, नीट राह हा, तुला एक सांगतो तुला तू ये बाय
आणि खरं सांगायचं तुम्ही दोघांनी मिळून प्लॅनिंग केला होता ना? ए गप्पा बस, मुस्कडच फोडीन लगे.
याची खरंच अशी टाकली पाहिजे, या- यांची पण टाकली पाहिजे.
मला माग माग हात नाही का?
काय म्हटला, काय म्हटला?
माग चप्पल नाही का? हा?
अख्ख्या गावाला बोलवेन ना, एका बाईने जर कानाखाली मारली ना.
शांता यांना ना पैन लावली होती, आम्ही छापा काटा केला होता, छापा काटा
मी फक्त विचार
काय
छापा काटा केला होता.
कसला छापा काटा
ऐक ना, एक काम कर, तुझी पोरगी आणि याची पोरगी, त्याचा छापा काटा मी माझ्या नवऱ्याला संध्याकाळी लावायला बघते.
हा हा अरे
मी लावायला लागले तुमच्या दोघींच्या पोरांची, पोरींची, ते बी पोरांची नाही.
झाली का इज्जत गेली का?
तुम्हाला दुसऱ्यांच्या बायांची इज्जत नाही का? कुत्र्यांनो गावभर
मी
हा काय
तोंड मारीत हिंडता
मी विचारायला आलो काय
बाबूराव?
काय?
भांडू राहिले बा असं.
हा का? काय सांगू राहिले सरपंच?
हा काय रे झाला का काय करतो असं?
ए माफी माग आता, माफी
कोणाची बाहेर तुला विचार मी नाही काय म्हणेल.
हा का?
माफी माग
काही म्हटले नाही?
ए काय करायला काय
माफी माग
बाया,
तू बरं सोड बा आली बावळटे वय.
माफी माग.
अरे बा बाबूराव तुम्ही अख्खी इज्जत घातली, तुम्ही तर तुम्ही अख्खी घातली माझीवाली, हा अख्खी इज्जत घातली.
तुला दाखवतो घरी जातो आता, जातो जातो
तुमच्यासारख्यांनी ना जन्माला यायच्या अगोदर ना एक तर मरूनच जावा आणि आल्यानंतर तुमच्या पोटी ना पोर सोडच नाही यावा.
बर बाई जाऊ दे, बर जाऊ दे, बर तुम्हाला ना घरी तुम्हाला सांगते मी.
येतो शांत घरी घरी बोल.
बरं बरं जाऊ दे.
सांभाळ त्याला आणि तुझ्या पोरीला पण लांब ठेवा अशा रावणापासून.
हा जा वन म्हण नको बाई. भया या माणसाने काय खेळ केला ग, अख्खी इज्जत गेली. तोंड दाखवायचं लायकीचं कुठं ठेवलं नाही या माणसाने. असं वाटतं ना आत्महत्या करून घ्यावा, नाही तर त्यालाच ढकलून द्यावा. कुकू पुसलं तरी चालेल माझं. काय कामाचा असा दलबद्री सरपंच माझावाला सरपंच केला म्हणे मी.